नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं Marathi Pritiमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही सगळेजण निघालो आहोत लग्नासाठी. लग्न होतं दुसऱ्या गावाला, एरंडोल या ठिकाणी, आणि आमच्या सगळ्या गाड्या निघालेल्या आहेत. तर ह्या गाडीमध्ये आम्ही एवढे मेंबर होतो, तर तेवढ्यांचं शूट झालं आहे, बाकीच्यांचं काही झालेलं नाही आहे. तर हे सगळेजण आम्ही आता निघालो आहे छान छान तयाऱ्या करून, साड्या वगैरे नेसून.
जिया मावशी कुठे नवरदेव?
चला.
छोटी मावशी.
तर आता आम्ही पोचलो आहोत ज्या ठिकाणी लग्न आहे तिथं हॉलवर आम्ही आलो आहोत. आणि तुम्ही बघताय तिकडं बाकी पब्लिकचे जेवणं वगैरे सुद्धा सुरू आहेत आणि आम्ही इकडे सगळे पाहुणे मंडळी इकडे हॉलमध्ये बसणार आहोत. इकडं अजून काही थोडीफार तयारी चालू आहे आणि बाकी जण आम्ही मला म्हणजे वरती जायचं रूम, जिथं हॉलच्या रूम्स दिलेल्या आहेत तिकडं त्यांना नवरदेवची तयारी वगैरे करण्यासाठी किंवा काही जणांना काही थोडंफार तयार व्हायचं असेल त्यासाठी वरती ज्या रूम्स आहेत तिथं आम्ही जाणार आहोत.
Oh my God.
आणि इकडं आता बाकीचे पाहुणे मंडळी आहेत. हे आमचे जीजू, इकडं हे अहो, इकडं शामूदादा, असे सगळेजण आहेत. इकडे ही चिल्लर कंपनी आणि बाकीच्या रूम्समध्ये बाकी मंडळी वाटली गेली होती.
फक्त लग्न लागताना जी छोटी क्लिप असते ती माझ्याकडे नाही आहे. तर लग्न वगैरे सगळं झालं आहे, आमचे जेवण वगैरे सगळं झालं आहे, ते मी शूटच केलं नाही. आणि त्याच्यानंतर आता आमच्या गाड्या निघत आहेत घरी जाताना, तर ती ही शूटिंग आहे.